आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
आर्य सुमंत म्हणत होते की तुम्ही भगवान विष्णूंचा अवतार आहात आणि सीतावहिनी भगवती लक्ष्मीचा अवतार आहे.
आर्य सुमंतांनी फक्त एवढंच सांगितलं का की मी देवाचा अवतार आहे? हे नाही सांगितलं का की समस्त प्राणी मात्रांच्या आत भगवंतांचाच ज्योतिप्रकाश आहे? दिव्य दृष्टीने पाहिलंस तर तुला कळेल की की स्वतः तूही देवच आहेस. काय झालं लक्ष्मण?
काही नाही दादा,
कुठल्या गहन विचारात घडला आहेस?
विचारात नाही, एका द्विधेत अडकलोय.
कसली द्विधा?
खूपच विचित्र द्विधा आहे दादा. आर्य सुमंत म्हणत होते की तुम्ही भगवान विष्णूंचा अवतार आहात आणि सीतावहिनी भगवती लक्ष्मीचा अवतार आहे.
आर्य सुमंतांनी फक्त एवढंच सांगितलं का की मी देवाचा अवतार आहे? हे नाही सांगितलं का की समस्त प्राणी मात्रांच्या आत भगवंतांचाच ज्योतिप्रकाश आहे? दिव्य दृष्टीने पाहिलंस तर तुला कळेल की की स्वतः तूही देवच आहेस. त्याच प्रकारे आर्य सुमंतही देवाचंच रूप आहेत. हे पहा, जसं की खूप साऱ्या मडक्यांच्या आत जर पाणी भरून ठेवलं तर त्या सर्वांमध्ये एकाच सूर्याचं प्रतिबिंब प्रकाशित होतं. तोच सूर्य बाहेर आकाशातही आहे आणि तोच सूर्य प्रत्येक मडक्यात देखील आहे. जेव्हा तुला हे समजेल तेव्हा सगळे अद्विधा संपून जातील, मग कुठलाही प्रश्न नाही उरणार.